KATHAPRAVAH Shivanand Maharaj Shastriji.
5 वर्षाची चिमुकली मुक्ताई ज्ञानोबारायाच्या कमरेला तिनं कडकडून मिठी मारली आहे. ज्ञानोबारायाला विचारते, दादा का रडताय दादा तुम्ही? मारलंय का तुम्हाला कुणी? शिव्या दिल्यात का तुम्हाला? वाईट बोललंय का तुम्हाला कुणी? सांगा ना दादा. ज्ञानदादा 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 दादा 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 बोला ना हो दादा, का रडताय दादा? मारलंय का? शिव्या दिल्यात का कुणी? वाईट बोललं का? 5 वर्षाच्या चिमुकल्या मुक्ताईला माझ्या ज्ञानोबरायांनी हृदयाला लावलं मायबाप. आणि ज्ञानोबाराय मुक्ताईला म्हणतात, अगं मुक्ते, गरीबाचं भाग्य गरीब असतं. मुक्ते, गरीबाचं भाग्य गरीब असतं. अरे जर त्या काळामध्ये माझ्या ज्ञानोबारायला सुद्धा त्या दुष्ट दुर्जन लोकांनी नसतं छळलं, नसता त्रास दिला, आज ज्ञानोबारायांचा अधिकार जगाला कळाला नसता. ज्या वेळेला सज्जन हो माझ्या ज्ञानोबारायाला मांडे खाण्याची इच्छा झाली आणि मांडे खाण्याची इच्छा माझ्या ज्ञानोबारायांनी आपल्या 5 वर्षाच्या चिमुकल्या मुक्ताईला बोलून दाखवली. मुक्ताईनं म्हणावं, दादा अरे आई नसली तर काय झालं दादा, ताई आहे ना तुझी, आज तुझी ताई तुला मांडे करून खाऊ घालीन. जा दादा आळंदी गावामध्ये तुम्ही पीठ मागून आणा, मी त्या पीठाचे मांडे तुम्हाला करून देते. झोळी अडकवली, काखेत झोळी अडकवली, गावात गेले ज्ञानोबाराय, 4 घर भिक्षा मागितली, पसाभर पीठ आपल्या झोळीमध्ये घेतलं आणि निघाले सिद्ध बेटाच्या दिशेने. गावातून आळंदी गावातून बाहेर पडतात न पडतात तेवढ्यात घोड्यावर बसून एक घोडस्वार येतो. नाव होतं विसोबा. ज्ञानोबारायांकडे पाहिल्याबरोबर आवाज दिला, कडाडला विसोबा, ए ए संन्यासाच्या कार्ट्या, कुठे रे निघालास, कुठे गेला होतास? तुम्हा संन्यासाच्या कार्ट्यांना आळंदी गावामध्ये येण्यासाठी मनाई केलेली असताना, मज्जाव केलेला असताना काय असतं तुमचं काम? हात जोडले ज्ञानोबारायांनी, काका आईच्या गोड मांड्यांची आठवण झाली म्हणून काका आज 4 घर भिक्षा मागितली आणि पसाभर पीठ घेऊन चाललोय बेटाकडे. अरे मांड्या खाण्याची इच्छा तुमच्यासारख्या संन्यासाच्या कार्ट्याला, अरे तिथं आमच्यासारख्या विद्वान पंडितांना व्हावी.
तुम्हाला मिळाले तर शिळे तुकडे खावेत, अन्यथा उपवासी पोटी झोपावं. मांडे खायला निघालात म्हणे. घोड्यावरून उडी मारली सज्जन हो, गेला ताड ताड विसोबा ज्ञानोबाराच्या काखेतली झोळी हिसकाटून घेतली. झोळी दोन्ही हातांनी टर फाडली, सगळं पीठ जमिनीवर सांडलं. एवढ्यावर नाही थांबला, त्या विसोबानं आपल्या पायातल्या खेटरानं ते पीठ माती मोल करायला सुरुवात केली. सज्जन हो, विचार करा, काय म्हणलं असेल अंतकरण माझ्या माऊलींचं, काय वाटलं असेल त्यावेळेला. कुणाला सांगावं घरानं, कुणाला दुःख सांगावं. अरे ज्या माय बापाला आपलं दुःख सांगायचं ते मायबाप जगाचा निरोप घेऊन केव्हाच निघून गेलेले होते. डबडबल्या डोळ्यानं माझ्या ज्ञानोबाराने ते पीठ तसंच भरलं त्या फाटलेल्या झोळीमध्ये. आणि ज्ञानोबाराय सज्जन हो बेटाकडे आलेत. 5 वर्षाची चिमुकली मुक्ताई वाट पाहत होती, माझा ज्ञानदादा आता येईल आणि माझ्या ज्ञानदादाला गोड मांडे मी करून खाऊ घालीन. पण जसं ज्ञानोबाराय आले, मायबाप बेटाच्या जवळ आले, मुक्ताई धावत आली. पाहिलं मुक्ताईनं ज्ञानोबारायच्या तोंडाकडे पाहिलं, ज्ञानोबारायच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा येत होत्या. धावत आली 5 वर्षाची चिमुकली मुक्ताई ज्ञानोबारायच्या कमरेला तिनं कडकडून मिठी मारली आहे. ज्ञानोबारायला विचारते, दादा का रडताय दादा तुम्ही? मारलंय का तुम्हाला कुणी? शिव्या दिल्यात का तुम्हाला? वाईट बोललंय का तुम्हाला कुणी? सांगा ना दादा. ज्ञानदादा, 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 दादा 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 बोला ना हो दादा, का रडताय दादा? मारलंय का? शिव्या दिल्यात का कुणी? वाईट बोललं का? 5 वर्षाच्या चिमुकल्या मुक्ताईला माझ्या ज्ञानोबरायांनी हृदयाला लावलं मायबाप. आणि ज्ञानोबाराय मुक्ताईला म्हणतात, अगं मुक्ते, गरीबाचं भाग्य गरीब असतं. मुक्ते, गरीबाचं भाग्य गरीब असतं. अगं असं वाटलं होतं मायबाप निघून गेल्यानंतर आज तरी मांडे खायला भेटतील, पण गेलो आळंदी गावात, 4 घर भिक्षा मागितली, पसाभर पीठ घेऊन बेटाकडे येत होतो. मुक्ते रस्त्यानं येता येता तो विसोबा भेटला आणि त्या विसोबानं सगळं पीठ माती मोल केलं ग, सगळं पीठ माती मोल केलं. काय बोलावं कळना सज्जन. ज्ञानोबारायला नसतं छळलं, नसताना त्रास दिला, तर आज ज्ञानोबाराय नसते कळाले जगाला. कोण ज्ञानोबाराय? तुझ्या समाधीच्या पुढं उभ आभाळ वाकल, तुझ्या ज्ञान तेजा पुढं कोटी सूर्य फिक झालं. गाता देवा तुझी केली जीवाची काजळी, अंतरात ज्योत तेवली, तूच देवा ही वाट दावली. घुमला गजर आभाळी, ज्ञानराज माझी माऊली, ज्ञानोबा माऊली चंदनाची सावली, ज्ञानोबा माऊली चंदनाची सावली, ज्ञानोबा माऊली समाधीची सावली, ज्ञानोबा माऊली समाधीची सावली, ज्ञानोबा माऊली चित्त तुझ्या पाऊली, ज्ञानोबा माऊली पाऊली, ज्ञानोबा माऊली तुकाराम, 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 ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. राजा माऊली माऊली. पाहता रूप तुझ सीन हरपला, गारवा मिळाला जेव्हा तापल्या जीवाला. स्वर नाही सापडले की आपलं नुसतं मेन स्वर धरायचं. विठाला विठाला विठाला. प्रत्येक संतांचं जीवन जर आपण शोधून पाहिलं तर प्रत्येक संतांना लोकांनी त्रास दिला. मला वाटतं सज्जन हो, आपण एक व्यवहारामध्ये मन म्हणत असतो, टाकीचे घाव सोसल्याशिवाय दगडाला सुद्धा देवपणा येत नाही. संत बनणं फार कठीण काम आहे. नाही संतपण मिळत हे हाती, हिंडता कपाटी राणीवाणी, हिंडता कपाटी राणीवाणी, हिंडता कपाटी राणीवाणी. नाही प्रत्येक संतांचं जीवन तपासून पहा. महाराष्ट्रातले संत असो अथवा सगळ्या भारत देशातले, प्रत्येक संतांना त्रास झालाय सज्जन हो. हे या जगाचं आणि या देशाचं दुर्दैव आहे. संत जोपर्यंत जिवंत असतात तोपर्यंत संतांचा महिमा नाही कळत लोकांना. आणि संत जगाचा निरोप घेऊन गेल्यावर मग मात्र आता काय फायदा, चिडिया चुक गई खेत. वेळ निघून गेल्यावर उपयोग नाही. शम्मा बूझ गई तो महफिल में रंग आया, और जीवन बीत गया तो जीने का ढंग आया. वेळ निघून गेल्यावर उपयोग नाही. संत कळाले पाहिजे. प्रत्येक संतांचं जीवन पहा. एक होती राजस्थानमध्ये जन्माला आलेली, मेवाड प्रांतामध्ये जन्माला आलेली संत मीराबाई. अशा घराण्यात जन्माला आली होती सज्जन हो की ज्या घराण्यामध्ये नखा एवढं अंग सुद्धा उघडं ठेवायचं नाही. राजपुताना महिला संत मीराबाई. पण त्या मीराबाईनं क्रांती केली. ज्या घराण्यामध्ये नखा एवढं अंग महिलेनं उघडं ठेवायचं नाही अशी कडक परंपरा ज्यांची होती, त्या घराण्यातली पोरगी सज्जना हो, पायात तिनं गोंगर बांधले, खांद्यावर विना तिनं घ्यावा. घराण्याच्या बापाच्या राजघराण्याच्या मर्यादा परंपराच्या जेवढ्या काही शृंखला होत्या सगळ्या तिनं तोडून टाकल्या. चौकामध्ये आली पोरगी, साधू संताच्या मेळाव्यामध्ये आली, पायात घुंगरू बांधून विना हातामध्ये घेऊन नाचू लागली. घुंगर घुंगर बांध मीरा नाची रे, पग घुंगरू बांध मीरा नाची रे, मीरा नाची मीरा नाची मीरा नाची मीरा नाची मीरा नाची रे मीरा नाची रे, पग घुंगरू बांध मीरा, रे पग घुंगरू बांध मीरा. पायात घुंगर बांधले, विना घेतला, चौकात गेली आणि नाचू लागली. जेव्हा नाचायला लागली ना, लोक नावं ठेवू लागले. काय म्हणायचे लोक ऐका. लोग कहे मीरा भाई बावरी, लोग कहे मीरा भाई बावरी, बाप कहे कुल नासी रे, बाप कहे कुल नासी रे, बाप कहे कुल नासी, बाप कहे बाप कहे कुल नासी, बाप कहे कुल नासी, हे बाप कहे कुल नासी रे, हो बाप कहे कुल नासी रे. का प्याला राजा जी ने भेजा, का प्याला राजा जी ने भेजा, पिबत पिबत मीरा हासी रे, पिबत पिबत मीरा हासी रे, पिबत पिबत मीरा हासी रे. घुंघरू बांध जो मैं ऐसा जानती के प्रीत किए दुख होय, जो मैं ऐसा जानती प्रीत किए दुख होय, नगर ढिंडोरा पीटती के प्रीत ना करियो कोय. मीरा नाचायला लागली, लोक नावं ठेवायला लागले. चांगलं काम करायला लागलं की लोक नावं ठेवत असतात, पण चांगलं काम करणाऱ्या माणसांनी लोकांच्या नावं ठेवण्याकडे बघायचं नसतं. क्या कहेंगे लोग, सबसे बडा है रोग. अगोदर बाहेरचे लोक नावं ठेवतात. लोकांना, मीराबाईला लोकांनी बाहेरच्या लोकांना नाव ठेवलं. लोग कहे मीरा भई बावरी. बावरी म्हणजे वेडी झाली, पागल झाली आहे पोरगी. मीरापर्यंत गोष्ट गेली. मीरा म्हणते, हो झाले मी पागल, देवासाठी घेऊन जोग अवघा भोग त्यजियला. काय म्हणते मीरा? प्रीत किलत मोहे ऐसी लागी, हो गई मैं मतवारी, बल बल जाऊं मैं अपने पिया को, ये मैं जाने दुनिया सारी, बेबस और लाचार फिरूं मैं, हारी मैं दिल हारी, तेरे नाम से जी लूंगी तेरे नाम से मर जाऊं, तेरे जान के सदके मैं कुछ ऐसा कर जाऊं, तूने क्या कर डाला, मर गई मैं, मिट गई मैं, हाजी हो जी हो गई मैं हो तेरी दीवानी, तेरी दीवानी, तेरी दीवानी, तेरी दीवानी,
तेरी दीवानी, तेरी दीवानी, तेरी दीवानी, तेरी दीवानी,
दीवानी, दीवानी, दीवानी, दीवानी, दीवानी,
दीवानी, दीवानी, दीवानी, दीवानी,
मैं दीवानी, मैं दीवानी, मैं दीवानी, मैं दीवानी, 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 दीवानी,
दीवानी, दीवानी, दीवानी, दीवानी, दीवानी, दीवानी, दीवानी, दीवानी, दीवानी.
त्रास प्रत्येकांना झाला, प्रत्येक संतांना त्रास दिला, पण जर दुर्जनांनी त्रास नसता दिला तर सज्जनांचं महत्व वाढलं नसतं. आज या जगामध्ये संतांना सज्जनांना किंमतच मिळाली त्या दुर्जनामुळे. आणि दुर्जन हे प्रत्येक काळात असतातच. अयोध्या संपूर्ण सज्जनाची नगरी आहे, पण एक वा सज्जनों का गांव है पर दुर्जनों से खाली नहीं. एक दुर्जन तिथं बी होताच. आणि लंका दुर्जनाचं गाव आहे, राक्षसांचं गाव आहे, पण तिथं बी हा सज्जनों से खाली नाही, तिथं बी एक सज्जन आहेच. हनुमंतराय ज्या वेळेला गेले लंकेमध्ये, जानकी मातेचा शोध घेऊ लागले. मंदिर मंदिर प्रति करी शोधा, देखे जहां तह अगणित जोधा. मंदिर मंदिर प्रति करी शोधा शब्द वापरलेत पहा. जानकी मातेचा शोध घेऊ लागले हनुमंतराय लंकेमध्ये घरावर जाऊन. पण माझ्या ऐका ऐका जरा बारकाईने लक्ष देऊन ऐका, महत्वाचा मुद्दा आहे. हनुमंतराय राक्षसाच्या घरावर आहेत आणि घरावरून डोकून बघतात जानकी माता आहे का घरात. पण गोस्वामी तुलसीदासजींनी त्या घराला शब्द वापरलेत, मंदिर मंदिर.
कोणाच्या घराला मंदिर म्हणलं? राक्षसाच्या. घर राक्षसांची आहेत, पण तुळशीदासजी त्या घरांना मंदिर शब्द वापरतायत.